नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे सावनेर. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तेहतीसशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे तीन हजार नऊशे पन्नास क्विंटलची. तर कमीत कमी दर आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पासष्ट रुपये आणि सरासरी दर आहे सात हजार एकशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे सत्तावीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार पाचशे अडुसष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे एकवीसशे त्र्याऐंशी क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार दहा रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे पाचशे सतरा क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे बाराशे क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सात हजार रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार दोनशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा शेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे चारशे चाळीस क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे सहा हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे सात हजार एकशे वीस रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे ताजे भावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.